नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा फुलेंना आपले गुरु मानित होते. महात्मा फुलेंनी सुद्धा आपल्या लेखनामध्ये लिहून ठेवले होते, जाळून टाकावा मनु ग्रंथ. बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे सत्तावीस रोजी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले. बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय योजनाबद्धरित्या मनुस्मृतीचे दहन केले. महाड सत्याग्रह परिषदेत मांडल्या गेलेल्या ठरावांपैकी दुसरा ठराव असा होता, शूद्र जातीचा उपमर्द करणारी, त्यांची प्रगती खुंटविणारी, त्यांचे आत्मबळ नष्ट करून त्यांची सामाजिक, राजकीय व आर्थिक गुलामगिरी कायम करणारी मनुस्मृतीतील वचने ध्यानात घेऊन व हिंदू मात्राच्या जन्मसिद्ध हक्कांच्या जाहीरनाम्यात गोवलेल्या तत्वाशी तुलना करून सदरहू ग्रंथ धर्मग्रंथ या पवित्र नावास शोभण्यास अपात्र आहे, असे या परिषदेचे ठाम मत झाले आहे व ते मत व्यक्त करण्यासाठी असल्या लोकविग्रही व माणुसकीचा उच्छेद करणाऱ्या धर्मग्रंथाचा मी दहनविधी करीत आहे. मनुस्मृती जाळल्यानंतर तीन फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठावीसच्या बहिष्कृत भारतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळण्याचे कारण स्पष्ट केले होते. स्वराज्य या पत्राचे संपादक भुस्कुटे यांनी बाबासाहेबांना पत्र लिहून मनुस्मृती जाळण्याबाबत काही आक्षेप घेतले होते. त्यांच्या आक्षेपांना बाबासाहेबांनी पुढील प्रमाणे सडेतोड उत्तर दिले. आम्ही मनुस्मृतीचे वाचन केले, त्यावरून आमची खात्री पटली आहे की त्या ग्रंथामध्ये शूद्र जातीची निंदा करणारी, त्यांचा उपमर्द करणारी, कुटाळ उत्पत्तीचा कलंक त्यांच्या माथी मारणारी आणि त्यांच्याविषयी समाजात अनादर वाढविणारी वचने ओतप्रोत भरलेली आहेत. त्यात धर्माची धारणा नसून विटंबना आहे आणि समतेचा मागमूसही नसून असमानतेची धुडवळ घातली आहे.
स्वयंनिर्णयाचे तत्व प्रस्थापित करावयास निघालेल्या सुधारणावाद्यास असला ग्रंथ कधीही मान्य होणे शक्य नाही व तो अस्पृश्य वर्गासही मान्य नाही. एवढेच दर्शविण्याकरिता महाड येथे त्याची होळी करण्यात आली. रिडल्स इन हिंदुइझम मध्ये बाबासाहेबांनी मनूचा वेडेपणा या नावाचे एक प्रकरण लिहिले आहे. त्यात बाबासाहेबांनी लिहिले, काही लोकांचे असे म्हणणे असू शकते की मनुस्मृती ही भूतकाळात होऊन गेली, आता हिंदूच्या वर्तनाशी मनुस्मृतीचा काहीही संबंध नाही. पण असे समजणाऱ्यांची ही मोठी गफलत आहे. मनुस्मृती हा वर्तमान काळात विद्यमान असलेला भूतकाळ आहे. याचा अर्थ असा की मनुस्मृतीची निर्मिती इसवी सनाच्या सुरुवातीच्या काळात झाली असली तरी तिच्या विषारी शिकवणुकीचा प्रभाव आजही लोकांच्या मनावर आहे. म्हणून शिकवलेली वर्णाची आणि जातीची विषमता, देव आणि दैववाद, अंधश्रद्धा आणि परस्पर तुच्छता, केवळ ह्याच गोष्टी आज कायम आहेत असे नाही, तर त्या आज अधिकच कडवे रूप धारण करीत आहेत. बाबासाहेबांनी मनुस्मृती ग्रंथ जाळणे म्हणजे केवळ एखादे पुस्तक जाळणे एवढाच त्याचा अर्थ किंवा उद्देश नव्हता. मनुस्मृती जाळणे म्हणजे मनुस्मृतीने लोकांच्या मनात ठासून भरलेली विषमता जाळणे, मनुस्मृतीने लोकांच्या मनावर जे उच्च नीचतेचे संस्कार केले ते जाळणे असा आहे. मनुस्मृती जाळणे म्हणजे विषमतावादी प्रवृत्ती जाळणे, लोकांची मने बदलणे, त्यांचे मतांतर करणे आणि माणुसकी जाळणारा हा ग्रंथ जाळून लोकांमध्ये माणुसकी जागृत करणे हा मनुस्मृती जाळण्यामागील बाबासाहेबांचा हेतू होता. समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाला उत्पन्न न होऊ देणारा हा ग्रंथ जाळून लोकांच्या मनात स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचा बाबासाहेबांचा हेतू होता. आणि याच कारणास्तव बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे दहन केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.